नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. मी आहे गणेश पवार. आपल्या सर्वांचे या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. नुकतेच लाडक्या बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तसेच सरकारने याच्या अगोदरही सोयाबीन व कापूस अनुदानाचे जाहीर केलेले आहे. त्या अनुदानाचे पैसेही आता जमा होणार आहेत, पण आपणास त्याच्या अगोदर या अनुदानासाठी अर्ज करावा लागणार आहे. तो अर्ज कसा करावा लागणार आहे यासाठीची माहिती मी आज या, या चॅनलच्या माध्यमातून आपणास सांगणार आहोत. आपण सर्वप्रथम या चॅनलवरती आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक बटन प्रेस करा व नोट बेल नोटिफिकेशन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ सर्वप्रथम आपल्याला प्राप्त होतील. चला तर मग पाहूया सोयाबीन व कापूस याच्यासाठी अनुदानासाठी अर्ज कसा करायचा आहे ते.
चला तर पाहूया मग सोयाबीन अनुदानासाठी अर्ज कसा करायचा आहे. दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी महाराष्ट्र शासनाच्या कृषी पशुसंवर्धन दुग्ध विकास विभागाने हा जी आर काढलेला आहे. अनुदानासाठी अर्ज कसा करायचा हा जी आर काढलेला आहे. पाहूया आपण अर्ज कसा करायचा आहे. अर्ज प्रति आयुक्त कृषी आयुक्तालय पुणे यांच्या नावे करायचा आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत. संदर्भ कृषी व पदुम विभाग शासन निर्णय क्रमांक एकोणतीस सात दोन हजार चोवीस साली हा निर्णय घेण्यात आलेला आहे. महोदय, उपरोक्त विषयाबाबत संदर्भाधीन शासन निर्णयान्वये राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी नोंदीत कापूस व सोयाबीन व उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. पहा, इथं लिहिलेलं आहे ई पीक पाहणी. मी आपणास हायलाईट करून दाखवतो. ई पीक पाहणी, तर ही ई पीक पाहणी करणे किती गरजेचे आहे. आत्ता पण पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत वेळ आहे. आपण ई पीक पाहणी ॲपवरनं ई पीक पाहणी करून घ्या. ई पीक पाहणीमध्ये कापूस व सोयाबीन याची नोंद करून घ्या. ही नोंद असेल तरच आपल्याला अनुदानाला अर्ज करता येतो, त्यामुळे ही नोंद करणं खूप गरजेचं आहे. तसेच या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणाली याद्वारे होणार आहे.
या शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांना आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतराच्या D B T direct benefit transfer माध्यमातून होणार आहे. त्या अनुषंगाने अनुज्ञेय अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या आधार संबंधी माहितीचा वापर करण्याबाबत त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या संमतीपत्राचा नमुना तसेच सामुदायिक खातेदारांच्या बाबतीत एकाच खातेदारास अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुषंगाने घ्यावयाच्या ना हरकत पत्राचा नमुना सोबत जोडून पाठवित आहे. हे अशा प्रकारचं लेटर आपल्याला अप्पर सचिवांनी महेंद्र घाडगे यांनी पाठवलेलं आहे महाराष्ट्र. तर तो नमुना कसा आहे संमतीपत्राचा ते पाहूया. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य व कृषी विभागाच्या अन्य योजनांतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मी खाली सही करणार या संमतीपत्राद्वारे माझ्या आधार क्रमांकाचा वापर करून त्या आधारे बायोमॅट्रिक किंवा तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळावयाच्या लाभासाठी आधार अधिनियम दोन हजार सोळानुसार संमती देत आहे. माझ्या आधार संबंधी माहितीचा वापर केवळ माझी ओळख पटविण्यासाठी करण्यात येणार असून ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी खात्री बाळगतो. यामध्ये आपला इथं जिल्हा, तालुका व गाव लिहा. शेतकऱ्याने संपूर्ण नाव आधार कार्डानुसार मराठी व इंग्रजीमध्ये लिहायचं आहे. सुरुवातीला मराठीमध्ये लिहा, खाली इंग्लिशमध्ये दिलेलं आहे. मराठीमध्ये पहिले नाव, मधले नाव, परत आडनाव, परत तसंच इंग्लिशमध्ये first name, middle name, surname. आपला आधार क्रमांक या दिलेल्या रकान्यामध्ये इंग्रजीमध्ये टाकून घ्या. नंतर शेतकऱ्याचा मोबाईल क्रमांक, ज्यावरती आपला आधारला रजिस्टर्ड असणाराच मोबाईल क्रमांक द्या, म्हणजेच ओ टी पी येईल आपल्याला. व इथं ज्या दिवशी फॉर्म भरणार आहे ते दिनांक टाका, आपली सही व नाव या कोपऱ्यामध्ये इथं करून घ्या. त्याच्यानंतर हा अर्ज संबंधित कृषी सहाय्यकाकडे संपूर्ण नावासह स्वाक्षरी व दिनांक टाकून द्या. तर याच अर्जामध्ये खाली सामायिक खातेदार जर असतील तर आपल्या सामायिक खातेदारांना सुद्धा दिलेला आहे. सामायिक खातेदारांनी ना हरकत प्रमाणपत्र कसं द्यायचं आहे ते पाहूया. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. या योजनेचा आम्हाला लाभ घ्यावायचा आहे. आम्ही म्हणजे आपण सर्वजण, जिल्हा, आपला जिल्हा इथं लिहा, तालुका कोणत्या तालुक्यातले आहात ते तालुका लिहा, गाव, गावाचे नाव लिहा, मधील संयुक्त खाते क्रमांक, आपला संयुक्त खाते क्रमांक जो काढलेला असेल तो इथं टाकावा. चे हिस्सेदार आहोत. आम्हाला अनुज्ञेय असणाऱ्या लाभाची रक्कम ही आम्ही सर्वसंमतीने आमच्यातील सहहिस्सेदार असलेल्या खालील खातेदार यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यास संमती देत आहोत.
श्री श्रीमती इथं आपले खातेदाराचे नाव टाकून घ्या. जसं बँक खात्यामध्ये नाव आहे तसं टाका, आधार कार्डप्रमाणे टाका. खातेदार संपूर्ण नाव मराठीमध्ये, तसंच खाली इंग्लिशमध्ये टाकून घ्या. खातेदार संपूर्ण नाव इंग्रजीमध्ये. इथं खातेदाराचा आधार क्रमांक, ज्या खातेदाराचं नाव टाकणार आहे त्याचा आधार क्रमांक, खातेदाराचा मोबाईल क्रमांक, आधारला बँकला लिंक असणारा मोबाईल क्रमांक. तसेच इथं सर्व बाकीचे जे आहेत खातेदार आहेत त्यांची नावे टाकून घ्या व संमती होय म्हणून संमती आणि पुढे सही अशी दहापर्यंत सम खातेदारांची नावे एका फॉर्ममध्ये लिहू शकता. दहापेक्षा अधिक खातेदार असतील तर दुसरा फॉर्म घेऊन त्याच्यावरती दुसऱ्या खातेदारांची नावं लिहा आणि ते तुम्ही टाकू शकता. संबंधित कृषी सहाय्यकाचं इथं नाव व सही घेऊन दिनांकासह त्याच्याकडे हे जमा करायचं आहे. तर हा अर्ज आपण लवकरात लवकर माझ्या या टेलिग्रामच्या लिंकमध्ये मी तुम्हाला या अर्जाची लिंक देईल. तुम्ही आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. त्या डिस टेलिग्राम चॅनलमध्ये हा अर्ज मी पी डी एफ तुम्हाला देईल प्रिंट काढण्यासाठी. तिथून प्रिंट काढून आपण तिथूनही घेऊ शकता व लवकरात लवकर हा फॉर्म भरून आपल्या गावातील कृषी सहाय्यकाकडे हा जमा करा. म्हणजे आपल्याला सुमारे रुपये हेक्टरी पाच हजार असे दोन हेक्टरचे दहा हजार रुपये आपल्या खात्यावरती जमा होतील. लवकरात लवकर या योजनेचा फायदा सर्वांनी घ्या आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करा. बेल बटन प्रेस करा. बेल बटन प्रेस केल्यामुळे आपल्याला अशा प्रकारचे व्हिडिओ सर्वप्रथम प्राप्त होतील. त्यामुळे आपणास सरकारच्या अनेक योजनांचा फायदा होईल, कारण मी अशा प्रकारचे व्हिडिओ बनवत असतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.